मग तुम्ही हसता लय भारी बुवा, मला लयच भारी वाटलं तुम्हाला बघून. माझं मन असं डवाळलं जावं, ते दंडात पाहिजे कसं पाणी डवळ खाळा खाळा खाळा, तसं मन डवाळले.
खूप वेळ झाला, अजून कसं आलं नाही काय माहिती. मला तर सांगितलेलं लवकरच ये म्हणून, किती लवकर आली मी एवढं लांब. हा इथल्या इथं येत नाहीये.
हो, तुम्हीच आहेत का?
कोण?
राजेश्री.
हो, मीच आहे. तुम्ही?
ते अं, मेस लावले, बाणाचा पोरगा आहे, मला बघायला लावलंय तुम्हाला.
हो का?
हा.
ठीक आहे, मीच आहे ती.
काय मागवलं का नाही तुम्ही चहा बी?
इथं कुठे चहा भेटतो?
चहा भेटतो नाही तर अ येटर चहा भेटतो.
चहा नाही भेटत तर कॉफी भेटेल.
मग ह्या हॉटेलमध्ये काय भेटतं? चहा भेटतो की.
इथे कॉफी भेटेल.
बरं, त्या आण काफी का कुफी. मी काय म्हणतोय, <laughs> तुम्ही किती वेळ झाला इथं आला बसलाय?
झालं, मला एक तास झालं येऊन.
हा ना?
हम्म.
<laughs> लयच वाढू झाला, आला काय ना तुम्ही. हा, उकडत बिकडत नाही, फॅन बिन लावा की.
इथे एसी आहे, त्यांनी चालू केली आहे.
कु- कुरर लावा. अय, लाव रे कुरर. कुरर लावायचा ना, गार लागतं, उकडत आहे म्हणल्यावर. <laughs> मी काय म्हणतोय आणि तुमची शाळा किती झाली?
केली चालू. काय?
त्याला बसायला ह्यानी नीट नाही केलं.
हम्म.
असं बसणंच पाहिजे नीट ह्याच्यावर. जरा मोठं मोठंच पाहिजे होतं. रात्री दाऱ्यावर गेलतो ना, त्याच्यामुळे अंग जरा ताटलंय.
हम्म. हा का?
अयो, लागत लागा. हे मागवा ना आंब्याचा रस.
आंब्याचा रस नाही येतो.
मग?
मँगो सांगोय.
होला, ते किती माग, ऐंशी रुपयाला एक आहे. त्यात दहा आठ अंडी येते गावरान कोंबडीची. अशी पोळी होईन ना मस्त. तुम्ही खाल्ली का अंड्याची पोळी? का नाही खात वाशात?
नाही, वशात नाही खात.
का अयो, मग आपलं लग्न झालं तुम्हाला खावं लागेल वाशात.
आपलं लग्न?
मग कोणाचं?
हा.
आणि मग तुम्ही हसता लय भारी बुवा, मला लयच भारी वाटलं तुम्हाला बघून. माझं मन असं डवाळलं जावं, ते दंडात पाहिजे कसं पाणी डवळ खाळा खाळा खाळा, तसं मन डवाळले.